दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहराला पाणी पुरवठा करण्याकरता भोगावती नदीच्या ज्या भागातून पाणी लिफ्ट केलं जातं त्या भागात पेण शहरातील गटाराचं सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत सोडलं जातंय. त्यामुळे पेण शहरात कावीळची साथ येऊन लोकांच्या, विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. नदीच्या पिंपळडोह भागात मोठ्या प्रमाणात मासे मरून पडल्याचं दिसून येते. नदीपात्रातून पाणी उचलले जाते त्याच्या दोन्हीही बाजूस सुमारे पन्नास मीटर अंतरावर पेण शहरातून येणारे थेट गटाराचे पाणी कोणतीही प्रक्रिया न करता सोडले जात आहे. त्यामुळे पेण शहरातील नागरिकांना थेट गटाराचे पाणी पिण्याकरता मिळत असल्याचं दिसून येतंय. त्यातच पेणचा जलशुद्धीकरण प्रकल्प हा योग्य मापदंडानुसार सुरू नसल्याची माहिती मिळत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून नागरिकांच्या व विशेष करून नवजात आणि लहान बालकांच्या जीवाशी खेळ करणारी आहे. तरी पेण शहराला थेट हेटवणे धरणाचं पाणी, ज्यावर पेणकरांचा पहिला अधिकार आहे, ते तात्काळ मिळावं, तसेच पेण शहराकरता अद्ययावत जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी नागरिकांमार्फत करण्यात आली आहे. या दूषित पाण्याबाबत योग्य ती उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा समाजसेवक हरीश बेकावडे यांनी दिलाय. lokshakti live साठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.